CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्रवेशोत्सव सोहळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुर्सापार येथे उत्साहात संपन्न. रथातून विद्यार्थ्यांची मिरवणूक. दिनांक 23 जून 2025, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुर्सापार येथे शैक्षणिक वर्ष 2025-26चा प्रवेशोत्सव सोहळा उत्साहात व अभूतपूर्व स्वरूपात पार पडला. या विशेष कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांची रथातून मिरवणूक काढण्यात आली, ज्यामुळे गावात शिक्षणाबाबतचा उत्साह अधिक वृद्धिंगत झाला. कार्यक्रमास गावातील 50हून अधिक पालक व ग्रामस्थांनी उपस्थिती दर्शवली. यंदाच्या शैक्षणिक वर्षासाठी दाखलपात्र विद्यार्थ्यांची संख्या 8 होती. मात्र शाळेच्या उपक्रमशीलतेमुळे आणि जनजागृतीमुळे एकूण 11 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. तसेच आणखी प्रवेश होण्याची शक्यता आहे. या कार्यक्रमात मोफत गणवेश वाटप, पाठ्यपुस्तक वाटप तसेच शूज आणि सॉक्स वाटप करून विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वाटचालीसाठी प्रोत्साहित करण्यात आले. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सरपंच व कृषी उपसरपंच तसेच तालुका कृषी अधिकारी सुप्रीती गाडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शरद काकडे सर यांनी उत्कृष्टरित्या केले, तर मुख्याध्यापक श्री प्रदीप पडवाल यांनी आभार प्रदर्शन करून उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले. स्वयंसेवक किरण मोतीलिंगे यांनी विद्यार्थी सजावट केली. तसेच गावातील इव्हेंट कलाकार केशव मोहतकर यांनी शाळा सजावट व रथ सजावट केली. हा सोहळा विद्यार्थ्यांमध्ये नवीन उमेद जागवणारा ठरला असून शिक्षण क्षेत्रात गावाची सकारात्मकता वाटचाल अधोरेखित करणारा एक प्रेरणादायी दिवस ठरला. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर जिल्हा ग्रामीण.